महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे भारतीय सरकारनं केंद्र सरकारनं लोकशाहीची आपल्या जन जातन्याय जनगणना करण्याची घोषणा केलेली आहे परंतु याच्यामध्ये भयंकर मोठ्या प्रकारची त तफावत आहे की कशा पद्धतीनं करणार आहे कोणत्या फॉर्म्युल्यात करणार आहे कोणत्या जातीचा समावेश करणार आहे त्याच्यासाठी आवश्यक असणारे तीस हजार कोटी रुपयांची तरतूद तुमच्याकडे आहे का त्या सगळ्या गोष्टीचं वहप ह्याच्यामध्ये जा स्पष्टतेनं जाणवत नाही त्यामुळे ही होईल का नाही हे आमच्या मनामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये शंका आहे त्यामुळे केंद्र सरकारने केलेली जात न्याय जनगणना ही थोतांड आहे का काय अशा पद्धतीची आमच्या मनामध्ये शंका आहे आता नुकत्याच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत त्या होत आहेत का नाही तो भाग नंतरच आहे पण जर घेणार असाल तुम्ही तर ती ह्या निवडणुका तुम्ही बॅलेट पेपरवरती घ्या तुमच्या जर हिंमत असेल आणि खऱ्या अर्थानं जर तुम्हाला वाटत असेल की आमच्या बरोबर जनता आहे तर ती एकदा बॅलेट पेपरवर घ्या म्हणजे आम्हालाही कळेल की नेमका जनता कोणाबरोबर आहे एक योग्य माणसांच्या बरोबर आहे का आणखी कोणाच्या बरोबर आहे राहुल गांधींनी जात न्याय जनगणनेचा मुद्दा संपूर्ण देशभर उचलून धरला संसदेमध्ये उचलून धरला म्हणून त्यांचा आम्ही काहीतरी देणं लागतोय त्यासाठी आम्ही त्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे हा सत्काराचा कार्यक्रम येत्या जून मध्ये औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे या मेळाव्यासाठी महाराष्ट्रातील सर्व नेते येणार आहेत जवळजवळ एक लाख लोकांचा मेळावा त्या ठिकाणी होणार आहे राहुलजी प्रियांकाजी मल्लिकार्जुन खरगे आमचे सगळे महाराष्ट्रातील लीडर यांच्या उपस्थितीमध्ये तो मे मेळावा होणार आहे आणि तो यशस्वी करण्यासाठी त्याची पूर्वतयारी म्हणून पिंपरी चिंचवडला पंचवीस तारखेला आमचा मेळावा होतोय पश्चिम महाराष्ट्राचा आणि त्याच्यातून आमची लढाई ही संबंध महाराष्ट्रभर आमची ओबीसीची लढाई चालू होणार आहे आणि त्याची नांदी या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही करणार आहोत दुसरा भाग लाईट बिल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत ते लाईट बिलं कमी केली पाहिजेत त्यासाठी आमचं आंदोलन असणार आहे शेतकऱ्यांचे कर्ज वाढलेले आहेत ती लोकांना एका भरायला जमत नाही ती लोकांनी भरतो म्हणून सांगितलं भर ते भरलेले ते सरकारनं माफ केले नाही एकंदर सगळी जर परिस्थिती बघितली तरी अतिशय गोंधळाची परिस्थिती आहे महाराष्ट्राचा एक, एक सुपुत्र चीफ जस्टिस ऑफ इंडिया झाला तो महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर त्याच्या स्वागताला इथला डीआयजी जाऊ शकत नाही इथला चीफ सेक्रेटरी जाऊ शकत नाही इथला बॉम्बेचा कमिशनर जाऊ शकत नाही कुणी राज्यातले प्रमुख प्रशासकीय अधिकारी जाऊ शकत नाही हा महाराष्ट्राचा एका दलित पुत्राचा झालेला फार मोठा अवमान आहे आणि घटना पायदळी तोडवण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे त्यामुळे आम्ही त्यांची निंदा करतो नालिस्ती करू आणि त्यांचा जाहीर निषेध पण करतो